चला आता ना मार्केटला निघालो, भाकर बिकर घेऊन टाकली घरूनच. कसं आहे नको डोक्याला ताण. आता भाकर डिग्गीत ठेवून देतो, भाकर दिली ठेवून, आता निघू. तुम्ही माणसाले एवढं कांद्याला भाव तरी भाकर घरूनच घेऊन जातं, पण मग कसं आहे घरची भाकर ती घरची भाकर शेवटी. चला मग भेटू मार्केटमध्ये. आत्ताच जस्ट मार्केटला पोचलो. हे आपले मित्र पण आहे. काय रे, काय पिक्चर पाहतो काय?
मार्केट चालू का? पिक्चर पाहतो.
पाय पाय. हे चला चहा पिऊन, चला चहा पिऊन.
चहा पिऊन आलो दोन वेळा.
कधी?
आम्ही एक किती वाजता कंप्लीट 6ला.
हा का?
हो.
बर.
जेव.
हा
ते बरं 2 किलो पडली, 1 किलो फ्राय बनवली, 1 किलो भाजी बनवली.
हा हा.
ते आहे ना, ते ना खराब झालं.
मग मुळ्यातच बाहेर आलं का?
डायरेक्ट कोंब आला अख्ख्या. व्हिडिओ करू माझे आईला दे दाखवून तुझं.
अन मग
हॅलो.
या बा, आती कोंबड्या खाल्ल्या का डाक मुळ्यात बाहेर आहे, त्याच्यामुळे कोंबड्या मापात खाय.
हा, कोण बोल.
पिंपळगाव मार्केट चांगल्यापैकी आवक झाली आहे आज. आज शनिवार आहे ना, हप्त्याचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे गर्दी पण जास्तच आहे आज. आता निलाव येत आहे, आमच्या पुढच्या लाईनीला चालू आहे. आता आम्ही पण आहे ना फळके बिळके पाडून ठेवतो. एक पाडलं पण मग खाली दिलंय का आपल्याला? एक पाडलं. आता पुढे निलाव झाला, काट्यावर आलो तर भल्ली मोठी लाईन येणार राव, 10-12 पिकअप असतील. त्याच्यानंतर मग माझा नंबर आहे, मस्त टाइम होईल राव. मार्केटून आल्यावर नाही का मग सोयाबीन काढायची होती, लावली ट्रॉली तिथं, बाबा आणि मामाबरोबर ती पोती धरायला, मग मी होतो फक्त खालून पाट्या द्यायला निवांतमध्ये. मग काही विशेष काम नव्हतं एवढं, फक्त पाट्या द्यायच्या होत्या. आता एन्जॉय करा टाइम लॅप्स. हा का गाई आणायला जातो का?
असं काही घेऊन.
चाल, मी काय थोडं गवत कापून ठेव. आता सोयाबीन काढायची झाली, लय डोळे का घाम गेली होती. आता सोयाबीन काढली, झालो निवांत. आता आता आहे ना जातो मस्तपैकी गाई घेऊन येतो.